आजचे हरभरा बाजार भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतो. रोजचे शेतमालाचे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला चार हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल पाच हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती सहा हजार सातशे सत्याहत्तर क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे एकोणावीस तर कमाल पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती चार हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार एकशे पासष्ट तर कमाल पाच हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती एकशे सहासष्ट क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण व कमाल दर पाच हजार पाचशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती नऊशे क्विंटलची आवक प्रत चाफा, किमान दर चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार शंभर तर कमाल पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती प्रत चाफा एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार एकशे वीस तर कमाल पाच हजार दोनशे पंचावन्न. हिंगोली बाजार समिती नऊशे क्विंटलची आवक, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण पाच हजार पन्नास तर कमाल पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती त्रेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार सातशे पन्नास तर कमाल आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुंबई एक हजार सहाशे बावीस क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार दोनशे तर कमाल आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.